नमस्कार मंडळी, मी अमृता स्वागत करते तुमचं aapl kitchen या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत कोकणी पद्धतीत चिकन. तर ते कसं बनवायचं ते आपण बघूया. आता आपण हे चिकन घेऊन आलो आहे, सव्वा किलो चिकन आहे. त्याच्यामध्ये ते आम्ही धुवून कापून घेतलं आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये आपण आता सर्व मसाले टाकून त्याला मॅरिनेट करून ठेवून देऊया. त्याच्यामध्ये मी एक चमचा हळद टाकते आहे आणि आमचा घरगुती तिखट मसाला आहे, लाल तिखट. जसं तुम्हाला तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला एक चमचा टाकते मी आणि चिकन मसाला थोडासा टाकते, कारण नंतर आपल्याला फोडणीमध्ये पण टाकायचं आहे. आलं लसूण पेस्ट. त्याच्यानंतर आपण हे वाटण तयार करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी ओलं खोबरं, सुकं खोबरं आणि कांदा मिक्स करून ते वाटून घेतलं आहे भाजून. तर ते सुद्धा आपण थोडं टाकून घेऊया याच्यामध्ये. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं म्हणजे सगळं पूर्ण चिकनला तो मसाला लागला पाहिजे. आता आपण हे चिकन थोडा पाच मिनटं मॅरिनेट करून ठेवून देऊया आणि मी तोपर्यंत फोडणीची तयारी करते. आपलं चिकन पाच मिनटं आपण मॅरिनेट करायला ठेवलं होतं, ते मॅरिनेट झालं आहे व्यवस्थित. आता आपण ते या डिशमध्ये काढून घेऊया, कारण आपण ह्या टोपामध्ये त्याला फोडणी देणार आहे. आता आपण गॅसवर टोप ता तापत ठेवला आहे. बट टोप गरम झाला व्यवस्थित, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. गरम होऊ द्यायचं आहे. आपलं तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण आता ह्या तेजपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर कांदा कापून घेतला होता मी एक, तो टाकून घेऊया. कांदा व्यवस्थित नरम होऊ द्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर पण चेंज झाला आहे. आपण पाच मिनटं त्याला परतून घेतलं आहे व्यवस्थित. तर त्याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहे. पहिलं तर आपण पेस्ट टाकूया, आलं लसूण पेस्ट. आपण थोडीशी मॅरिनेट करताना पण टाकून घेतली आहे, आता थोडीशी ह्याच्यामध्ये टाकूया. त्याच्यानंतर चिकन मसाला, त्यानंतर गरम मसाला टाकूया थोडासा. एक चमचा मी ते मॅरिनेट करताना चिकनमध्ये पण टाकला आहे आणि थोडासा फोडणीला पण टाकायचा. आपला लाल मसाला टाकूया. तुमच्या तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्या अंदाजानुसार टाका. थोडेसे मसाले असे परतून घ्यायचे. आता आपला मसाला व्यवस्थित परतला गेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते टाकून घेऊया. त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मसाल्यांमध्ये. आणि आधी पाणी नाही टाकायचं त्याच्यामध्ये. आता हे म आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर आपण एक ताट ठेवायचं, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं, म्हणजे वाफेवरती चांगलं शिजून निघतं. आणि त्यानंतर पाच मिनटं पा वाफेवरती शिजवायचं, त्याच्यानंतर मग पाणी टाकायचं. आता हे आपण व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता त्याच्यावरती मी डिश ठेवणार आहे. ह्याच्यावरती एक डिश ठेवूया, त्याच्यावरती आपण पाणी टाकूया थोडंसं आणि पाच मिनटं असं वाफेवरती शिजवून घेऊया. आता आपण पाच मिनटं वाफेवर शिजवून घेतलं आहे, हे बघा. आता ते थोडंसं आपण ढवळून घेऊया व्यवस्थित. त्याला पाणी सुटलं आहे बघा. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. पाणी जसं तुम्हाला घट्ट पाहिजे असेल, पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या.
आता आपण ह्याच्यामध्ये जे वाटण तयार केलं होतं ते थोडंसं आपण मॅरिनेट करताना लावून ठेवलं ठेवलं होतं. आता ते थोडंसं आपण ह्याच्यामध्ये पण टाकायचं आहे, म्हणजे आपले असे चिकन ग्रेव्हीसारखं बनेल. हे आमच्या कोकणामध्ये असा मसाला बनवतात चिकनसाठी. तर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता याला दहा मिनटं आपण शिजवून घेतलं तर हे चिकन आपोआप शिजेल. आता त्याच्यामध्ये आपण फक्त आता मीठ टाकायचं राहिलं आहे ते टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाका. आता हे दहा मिनटं आपण शिजवून घेऊया, मग आपलं चिकन तयार. दहा मिनिटांनी तुम्ही बघू शकता आपलं चिकन तयार झालंय. मस्त त्याला हे सुटलंय, तेल सुटलंय. हे बघा व्यवस्थित तयार झालं. आपण आता ते आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पहिला गॅस बंद करून घेऊया. आता आपलं हे चिकन आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलंय. आता आपण त्याच्यामध्ये कांदा ठेवूया, त्यानंतर लिंबू आणि आपण वडे बनवलेत, वडेसुद्धा बनवलेत आणि भाकरीसुद्धा बनवली आहे, तीसुद्धा आपण ठेवूया. तर आपल्या अशी ही चिकनची डिश तयार झाली आहे. तर तुम्हाला कशासोबत खायला आवडेल ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आपली कोकणी पद्धतीची रेसिपी आवडली असेल चिकनची तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल आमच्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.